आज आपण अख्ख्या महाराष्ट्राला आवडणारा वडापाव कसा बनवतात ती रेसिपी पाहणार. अगदी गाडीवर जसा वडापाव मिळतो, छान चमचमीत, छान चटणी वगैरे, मस्त झणझणीत असा वडापाव तयार करूया. अगदी कमी खर्चामध्ये घरातील सर्व मेंबर पोट भरून खातील एवढे वडापाव तयार होतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा, थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, 5 आणि 1 इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरचीचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक छोटासा लसणाचा गाठा घेतलेला आहे, तो घातलेला आहे. त्यानंतर 1 चम्मच धने आणि अर्धा चम्मच सोप घातलेली आहे, त्यामुळे मग वड्याची चव छान येते. आणि अर्धा चम्मच त्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे. आता पाणी न घालता हे मस्त मिश्रण आपण जाडसर असं वाटून घेऊया. बघा, अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला हवं आहे. बघा, छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता बेसन पीठ भिजायला घेऊया. बघा, 2 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि चिमूटभर त्यामध्ये मी हळद घातलेली आहे आणि चिमूटभर त्यामध्ये मी सोडा घातलेला आहे खाण्याचा. आता आपण पीठ मस्त भिजून घेऊया. बघा, आता थोडं थोडं पाणी घालून मस्त पीठ आपण आता भिजून घेऊया सैलसर. बघा, आणि अख्खं आपल्याला पीठ भिजवण्यासाठी 1.25 कप पाणी लागलेलं आहे. बघा, थोडं थोडं पाणी घालून आपण मस्त पीठ भिजून घेऊया आणि पीठ मस्त 15 ते 20 मिनटं मस्त मुरत ठेवूया. त्याने मस्त वडे आपले छान असे तयार होतात. बघा, आता मस्त सैलसर पीठ आपण आता तयार करून घेऊया. बघा, अशा पद्धतीचं आपल्याला पीठ सैलसर हवं आहे. बघा, आता हे पीठ आपण 5 ते 7 मिनटं मस्त फेटून घेऊया. त्यामुळे पीठ मस्त हलकं फुलकं होतं आणि आपले वडेसुद्धा मस्त होतात. आपलं पीठ तयार आहे. आता पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. बघा, आता तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 पळी मी तेल घातलेलं आहे, अर्धा चम्मच मी मोहरी घातलेली आहे आणि पाव चम्मच त्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि पाव चम्मच त्यामध्ये मी हळद घातलेली आहे. आता हे मसाल्याचे जे वाटण केलेले आहे ते घालूया. मस्त कोरडं होईस्तोवर मस्त फ्राय करून घेऊया. बघा, छान मस्त आता आपण हे फ्राय करून घेऊया वाटण आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया. वाटण चांगलं फ्राय झालं की बाजूला ठेवून देऊया. बघा, मी अर्धा किलो आलू घेतलेले आहे, उकडून मस्त कुचकरून घेतलेले आहे मस्त मॅशरनी. आता हे वाटण घालून त्यामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. बघा, मस्त झणझणीत आलूची चटणी तयार होती. त्यामध्ये वरून थोडासा कोथिंबीर घालूया आणि सर्व मिश्रण मस्त मिक्स करून घेऊया. आता हे आलू पूर्ण संपूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण त्याचे मस्त छोटे छोटे हवे त्या आकाराचे तुम्ही वडे करू शकता. आपण आता छोटे छोटे मध्यम आकाराचे मस्त असे वडे तयार करून घेऊया. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने मस्त असे चप्पट आकाराचे आपण वडे तयार करून घेऊया. बघा, छान असा वडा आपला मस्त तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा एक वडा बनवून दाखवते तुम्हाला. बघा, छान असा असा वडा तयार केलेला आहे. बघा, अशाच पद्धतीने मी संपूर्ण असे वडे तयार करून घेतलेले आहेत.
आता आपण जे पीठ भिजून घेतलेलं आहे त्या चम्मचच्या साहाय्याने असं त्याला पीठ लावून घेऊया आणि असाच वडाला आपण बेसन लावून घेऊया आणि आपण आता हे कढईमध्ये सोडूया अलगद. बघा चम्मचच्या साहाय्याने सोडलेलं त्याला असे ते शेपूटसुद्धा येत नाही, आपला हातसुद्धा चटका लागत नाही आपल्याला. अशा पद्धतीने थोडे वडे कडक झाले की अलटपलट करून घेऊया झाराच्या साहाय्याने, त्यामुळे आपला जो वडा आहे तो संपूर्णपणे मस्त छान शिजला जातो. बघा वडा मस्त झालेला आहे. आता आपले कुरकुरीत वडे मस्त असे तयार झालेले आहेत. अलटपलट केल्याने संपूर्ण बाजूने वडे मस्त छान शिजल्या जातात. आता हे वडे आपण काढून घेऊया. वड्यासाठी खाण्यासाठी आपण मस्त चटपटीत 4-5 मस्त मिरच्या कट करून भाजून घेऊया. बघा मिरच्या पण तळून झालेल्या आहेत. आता मी मिरचीचा आपल्या चटणीसाठी सुके खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, ते सुद्धा आपण काही 10 सेकंदमध्ये तेलामध्ये मस्त फ्राय करून घेऊया चटणीमध्ये घालण्यासाठी. बघा आपले जे खोबरे हे तयार झालेलं आहे. त्यानंतर जे सारण उरलेले आहे त्याचा आपण बारीक मस्त चुरा तयार करून घेऊया. त्याची वडापावची चटणी मस्त छान तयार होते. बघा बारीक असा चुरा करून घेऊया आणि कडक होईपर्यंत मस्त तळू द्या. बघा मस्त क्रिस्पी असा तयार झालेला आहे चुरा, छान झालेला आहे. आता एका डिशमध्ये हा चुरा पूर्णपणे काढून घेऊया. त्यानंतर 5 ते 6 मस्त लसणाच्या पाकळ्या घेतल्या साल न काढता, त्या पण मस्त 2 ते मिनिटं मस्त असे फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता हे संपूर्णमध्ये लसणाच्या पाकळ्या आणि जे खोबरे आहे सुके ते घालूया आणि जो चुरा बनवून घेतलेला आहे हे मिश्रण पहिले आपण बारीक करून घेऊया. त्यानंतर हा चुरा घालूया, म्हणजे व्यवस्थित लसूण आणि खोबरं व्यवस्थित बारीक होते. बघा चुरा व्यवस्थित घालून घेऊया. त्यामध्ये लाल तिखट टाकूया, आणि रंगसुद्धा छान येईल आणि चवीलासुद्धा चटणी छान येईल. आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकूया. बघा अशा पद्धतीने मस्त झणझणीत आपली चटणी वडापावची तयार झालेली आहे. आता जे पाव आहेत ते मस्त आता कट करून घेऊया, मस्त वडापाव तयार करून घेऊया. गाडीवर मिळतो तसाच. बघा हाताने सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही कट करू शकता. आता आपण जी चटणी तयार करून घेतलेली आहे ती घालूया. मस्त भरपूर अशी घरी बनवली चटणी आहे, छान मस्त मस्त ती चटणी घालूया. दोन्ही वडापाव तयार करून घेऊया आपण मस्त. बघा चटपटीत मस्त आपला वडापाव झालेला आहे. पाहता क्षणी खाण्याची इच्छा होते. बघा छान वडे केलेले आहेत, तर वडे ठेवूया. बघा आपला वडापाव मस्त खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघा किती छान अगदी गाडीवर मिळतो तसाच वडा आपला घरी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एकदा कमेंटद्वारे कळवा की रेसिपी कशी झाली आहे. Thank you.